नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिष्यवृत्तीच्या विलंबामुळे विद्यार्थ्याकडून शैक्षणिक संस्था वसूल करत आहे शुल्क. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून नियम पायदळी तुडवला जात आहे. कुणाचे डॉक्युमेंट सुद्धा या शैक्षणिक संस्था रोखून ठेवत आहेत, तर कुणाला पुढील वर्गामध्ये प्रवेश नाकारला जात आहे. शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांकडून कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाऊ नये अशा शासनाच्या सूचना असतानाही राज्यातील काही महाविद्यालये, शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांकडून शुल्क वसुली करीत आहे. मागील शैक्षणिक वर्षाची शिष्यवृत्ती अद्याप जमा न झाल्याने आधी शुल्क भरा, नंतरच पुढच्या वर्षात प्रवेश मिळेल असा दम सुद्धा या शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांना देत आहेत. प्रवेशापासून सुद्धा वंचित ठेवण्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वाधिक विद्यार्थी हे इतर मागासवर्गीयाचे आहेत. राज्यातील अनेक नामवंत विद्यापीठातील आणि त्यांच्या अधीनस्थ महाविद्यालयातील गरीब व शिष्यवृत्तीस पात्र इतर मागासवर्गीय म्हणजे OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षा आणि इतर शैक्षणिक शुल्क आकारण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर काही सामाजिक संस्थांनी बहुजन कल्याण व इतर मागासवर्गीय विभाग, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आयुक्त यांच्याकडे यात हस्तक्षेप करण्याबाबत मागणी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी अशाच स्वरूपात अन्याय अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांवर देखील करण्यात आलेला होता. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.